महाराष्ट्रभर कार्यक्रम करत असताना 5-6 मुद्दे समाजाला सांगत आलो. पहिली गोष्ट, दारूबंदी करा. या हिंदुस्थानला ज्या तरुण तडफदार मर्द मराठ्यांची गरज आहे, तेच तरुण आता व्यसनाच्या आहारी जायला लागले. अरे जाम पर जाम पीने से क्या फायदा, जाम पर जाम पीने से क्या फायदा, सुबह पियोगे शाम को उतर जाएगी, लेकिन एक बार तू उस हरिनाम का प्याला तो पीते देख, तेरी जिंदगी सुधर जाएगी. पहिली गोष्ट, दारूबंदी करा. दुसरी गोष्ट, गावागावात हरिनाम सप्ते करा. हरिनाम सप्त्याने काय झालं, शास्त्रांची नवविध प्रकारची भक्ती सांगितली, त्यात नंबर 1ची भक्ती श्रवण भक्ती. नाही तर बसू द्या, बाहेर कानावरती नाम गेलं ना एखाद्याचा, त्याचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. पण महाराष्ट्रातलं भीषण वास्तव आहे, ज्याच्या बापाला वाटत आहे गावात नाम यज्ञ नाम सोहळा सप्ताह झाला पाहिजे, त्याच्याच पोराला वाटत आहे गावात 1,20,000 रुपये देऊन गौतमी पाटलाचा कार्यक्रम आला पाहिजे. हे महाराष्ट्रातलं भीषण वास्तव आहे. आमच्या पट्ट्यात अनेक जणांच्या जमिनी गेल्या तिकडे MIDCत, आणि त्यांनी त्यांच्या बर्थडेला गौतमी पाटील आणि राधा पाटील नाचवले बुवा, काय उद्धार झाला असेल. म्हणून गावागावात हरिनाम सप्ते करा. तिसरी आणि अति महत्वाची गोष्ट, धर्माचं रक्षण करा. आपला हिंदू धर्म एवढा श्रेष्ठ आहे, आपला हिंदू धर्म एवढा बलवान आहे, परक्यांनी सुद्धा लिहून ठेवावे अशी हिंदू धर्माची आख्यायिका आहे. औरंगजेबाची बायको होती, ती औरंगजेबाला सांगत होती काय, आलमगीराची बेगम सांगते आलमगीरा, शिवाजी असेल सूर्य तर संभाजी चांद तारा, पण चंद्रावरती दाग आहे, संभाजी बेदाग आहे. आलमगीर जरा जपून, कारण संभाजी सह्याद्रीचा वाघ आहे. कशाचा वाघ आहे? संभाजी सह्याद्रीचा वाघ आहे मायबापानो. म्हणून धर्म एवढा श्रेष्ठ आहे, धर्म एवढा बलवान आहे. धर्मवीर छत्रपती संभाजीराजांचं बलिदान व्यर्थ जाऊ देऊ नका, व्यर्थ नका जाऊ देऊ. 40 दिवस अन्याय आणि अत्याचार सहन केले. इथून पाठीमागच्या काळात पिक्चर भरपूर आले, सैराट पिक्चर दाखवून पोरांना गायराट बऱ्याच आईबापांनी केलं, पण 2 पिक्चर माझ्या अंतकरणाला एकदम भावले. पाठीमागे एक पिक्चर आला होता, त्या पिक्चरचं नाव होतं the Kerala story. काय नाव होतं त्या पिक्चरचं? The Kerala story. आणि त्या पिक्चरमध्ये त्या पोरी शेवटच्या टायमाला बापाला म्हणल्या, बाबा सगळं शिकवलं तुम्ही आम्हाला, सगळं पैसा कसा कमवायचा शिकवलं, जमिनी कशा घ्यायच्या शिकवलं, शिक्षण कसे घ्यायचे हे शिकवलं, पण तुम्ही आम्हाला आपला धर्म का नाही शिकवला? सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे? धर्म. धर्म. ऐका, जम्मू काश्मीरला त्या दिवशी 4-5 दिवसापूर्वी मायबापांनो हल्ला झाला. हल्ला झाल्याच्या नंतर आतंकवाद्यांनी लोकांना हे नाही विचारलं तू कोणत्या जातीचा आहे, तू साळी आहे, माळी आहे, वंजारी आहे, पिंजारी आहे, लोहार आहे, चांभार आहे, कुंभार आहे, तू मराठा आहे, तू शत्रू त्या ठिकाणी असणारा शत्रुघ्न आहे, ऐक तुझं शूद्र आहे का तू, हे नाही विचारलं. त्यांनी एकच वाक्य विचारलं, तुमचा धर्म कोणता आहे? मुसलमान म्हणले का सोडून द्यायचे आणि हिंदू म्हणले का मारायचे. ते जर त्यांच्या बाबतीत एवढे कट्टर असतील तर हिंदूंना डोळे आणि कान उघडे ठेवून जगायला शिका. असं सांगितल्याच्या नंतर काय तुम्ही 5-10 हजार रुपये आमच्या पाकिटात जास्त देत नाही, पण महाराज लोकांनी जर धर्म सांगायचं बंद केलं तर बुडला बरं का आपला हिंदू धर्म मायबापानो.
धर्मवीर छत्रपती शिवाजी संभाजी महाराजांचं बलिदान जर कशा करता असेल तर तुमच्या आणि माझ्या कपाळावरचं मायबापांनो कुंकू टिकाव याच्या करता, तुमच्या डोक्यावरचा पदर सुरक्षित राहावा म्हणून धर्मवीरांचं बलिदान आहे. तुमच्या माता भगिनींचं कुंकू सुरक्षित राहावं म्हणून धर्मवीरांचं बलिदान आहे. कोण सहन करतो 40 दिवस अन्याय आणि अत्याचार? सर्जा शंभूराजे किती लोकांना कळाला मायबापांनो. आणि आपला आदर्श कोण असला पाहिजे? आपल्या पोरांचा आदर्श पुष्पा असावा की आपल्या पोरांचा आदर्श धर्मवीर छत्रपती संभाजीराजे असावे, हे प्रत्येकाला प्रत्येकाचं कळलं पाहिजे. आणि सगळं हातात एका आईच्या आहे. एका आईने जर ठरवलं तर स्वतःच्या मुलाला महाराष्ट्राचा राजा छत्रपती शिवाजी महाराज करू शकते. एका मुलाने जर आईने जर ठरवलं तर आपल्या मुलाची प्रगती घडू शकते आणि एका आईने जर ठरवलं तर आपल्या मुलाची अधोगती होऊ शकते. एवढा श्रेष्ठ आहे धर्म. असा धर्म सांगतो ना महाराज, एवढं महाराष्ट्रभर टोकाचं बोलतो ना, ऐका मायबापानो. म्हणून तुमच्या समोर जो महाराज उभा आहे ना त्याच्यावरती 9 गुन्हे दाखले. किती गुन्हे? कशाचे? गोसेवा करतो आणि त्या ठिकाणी धर्म सांगतो लोकांना, म्हणून धर्माला भीक घालत नाही रे आपण. धर्माला छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर संभाजीराजांच्या वारसदार आहेत आपण. भीक भीक घालायचं काय कारण त्या ठिकाणी गुन्ह्यांना? पण ऐका ना, आपण जर आपल्याच्या पाठीमागं आज जर उभे नाही राहिलो तर परत संपलं बरं का सगळं, परत सगळं संपलं. आपण आपल्याच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे. ऐका ना महाराज, अल्लाचं अस्तित्व मान्य नाही असा एकही मुसलमान तुम्हाला शोधून सापडणार नाही, शोधून सापडणार नाही. पण आपल्या 50% अवलादींना देवच मान्य नाही, ही आपली शोकांतिकेची गोष्ट आहे. कशाची गोष्ट आहे? शोकांतिकेची. माझं सोडून द्या, आम्ही एवढं टोकाचं बोलतो आणि सगळ्यांना त्या ठिकाणी डोक्यावरती घेतो, म्हणजे आम्ही भीत नाही महाराज कोणत्या गोष्टीला, भीत नाही आता आपुल्या मरणा. कशा करता तुम्ही महाराज फार टोकाचं बोलता तुम्ही, तुम्हाला भीती भीती वाटत नाही का? ऐका ना, सबंध हिंदुस्थानातला एक नंबरचा ग्रुप आहे, त्याचं नाव आहे टायगर ग्रुप. काय नाव आहे त्या ग्रुपचं? आणि तुमच्या समोर जो महाराज बोलतोय ना तो त्या टायगर ग्रुपचा संस्थापक सदस्य आहे. भीती भीती नाही, आपल्याला असंही जमतं ना असंही जमतं. मी महाराष्ट्रभर लोकांना सांगतो, धर्माच्या बाबतीत जर एखादा इकडं वर आपल्याकडे पाय करायचा प्रयत्न करायला लागला ना, आपण पहिल्यांदा हात जोडायचे आणि नंतर तुकोबरायचा अभंग सांगायचा, देव तरी तुम्हा कासेची लंगोटी आणि नाठाळाचे माथी हानू काठी, हे जमलं पाहिजे. आणि आत्ता जर धर्माच्या बाबतीत तुम्ही मी गहाळ राहिलो ना तर परत धर्म संपला आपला. काय काम करतो आपण, काय करतो महाराज? ऐका ना, तुम्ही ढवणवाडीतले 20 लोक माळकरी झाल्याच्या नंतर काहीच फायदा नाही माझा व्यक्तिशः, कोणताच फायदा नाही. ज्याला धर्माबद्दल ज्ञान आहे, ज्याला संप्रदायाबद्दल आसक्ती आहे, तो माळकरी होईल. पण ऐका ना, तुम्ही 4 जण जर धर्माच्या बाबतीत जागृत झाले ना, आजच्या आपल्या ढवणवाडीचं कीर्तन सक्सेस झालं, माझं सक्सेस झालं आजचं कीर्तन. ऐका महाराज, घटना सांगतो मी तुम्हाला, काय काय कामं करतो ना त्याची यादीच देतो तुम्हाला. ऐका महाराज, आतापर्यंत महाराष्ट्रभर कार्यक्रम करत असताना 23 लवजी आजची प्रकरणं तुमच्या समोर उभा आहे, त्या महाराजांना त्या ठिकाणी उलटून पाडले. गेल्या 8-10 दिवसापूर्वीचं प्रकरण सांगतो तुम्हाला. आपल्या नगरच्या MIDC मध्ये त्या ठिकाणी MIDC police station नावाचं एक पोलीस स्टेशन आहे.
फोन आला एका पोरीच्या बापाचा, सकाळी 10-11ची वेळ आहे. महाराज, ओ महाराज, जिहाद्यानं फसवलं महाराज मुलीला आणि जाळ्यात ओढले, मुलगी आता ऐकायला तयार होत नाही, पण काय करता येईल का? त्याला एकच वाक्य बोललो, तिथं ज्यांच्याकडे केस आहे ना त्या साहेबाचं काय नाव आहे? त्यांनी सांगितलं एकाचं नाव आहे शेख आणि एकाचं नाव आहे सांगळे. म्हणलं सांगळे दादाकडे फोन द्या. फोन दिल्याच्या नंतर त्यांच्याशी फोनवरती बोललो, म्हणलं दादा नवनाथ महाराज गट बोलतो, धर्माच्या बाबतीत फार जागरूक करतोय माणसांना, पण ही दिदी फसली ना, हिला बाहेर काढावं लागेल. ज्यावेळेस तुम्हाला बोलायला चान्स मिळेल तिच्या बरोबर त्यावेळेस तिला जागरूक करा, बाहेर काढा, पूर्णपणे प्रयत्न करा. आणि ज्या दिवशी ज्या टायमाला तुमचे प्रयत्न संपतील ना त्या दिवशी फक्त 1.5 मिनिटाचा कॉल मला लावून द्या, मी माझ्या पद्धतीने प्रयत्न करतो. ऐका ना मायबापांनो, ऐका ना. त्यांनी मला एक प्रतिक्रिया दिली, म्हणले महाराज समोरून जे माणसं आहेत ना ते 50 ते 60, किती आहेत? 50 ते 60. आणि पोरीच्या बाजूने जे आहेत ना ते फक्त चौघचे. चौघ कोण? पोरीची आई, पोरीचा बाप, पोरीचा चुलता, पोरीचा मामा. बारका नाही का बरं का, फार पोट तिडकीने सांगतोय तुम्हाला आणि सत्य घटना सांगतोय. बारका नाही का, 5 मिनिटातच कीर्तन संपणार आहे आपलं, पण तुम्ही सावध बसले तर मलाही सांगायला त्या ठिकाणी ऊर्जा मिळेल. त्यांनी सांगितलं काळजी करू नका, त्यांना म्हटलं पण पोरीला वाचवली पाहिजे. मायबापानो प्रयत्न केले, पण ती सांगायला लागली माझा शाहरुख तसा नाही, माझा शाहरुख बाकीच्या शाहरुख सारखा नाही, माझा वेगळा आहे, माझे तुकडे तुकडे नाही होणार फ्रीजमध्ये. 1.5 मिनिटाचा कॉल माझ्याशी जोडून दिला. मी त्या दिदीला सांगितलं, दिदे माझ्या बहिणीसारखी आहे तू, मला मोठा भाऊ मान, आणि एक वाक्य सांगतो तुला दिदे, एकदा फक्त आईच्या आणि बापाच्या डोळ्याकडे बघ, श्रद्धा नावाची पोरगी फ्रीजमध्ये कसे तुकडे तुकडे करून टाकले तिचा इतिहास आठव. आतापर्यंत तू मांस खाती का, मांसाहार करते का? म्हणली हो महाराज खाते. कशा कशाचं खाल्लंच दिदी बाळा? तिने सांगितलं आतापर्यंत बकरीचं खाल्लं, बोकडाचं खाल्लं आणि कोंबडीचं खाल्लं. दिदे जर तिकडं लग्न झालं ना तुझं तर तुला जनावरांचं खावं लागेल, चालेल का? ती म्हणली असं कसं बोलता महाराज? ऐक ना दिदे, आपल्या धर्मात 2 किंवा 3च लेकरं होतात, तिकडं 8-8 9-9 होतात, जमतील का तुला? महाराज असं कसं बोलता? एकच वाक्य बघ म्हणलं, फक्त त्या तुझ्या आई बापाकडे बघ आणि निर्णय बदली कर, निर्णय बदली कर. आणि तुझी केस जर एकदा हँडल केली ना, एकदा निर्णय तुझा झाल्याच्या नंतर तुझे आईबाप बी काय करू शकत नाही, पण बदलता येईल तो निर्णय बदली कर. महाराज त्या दिदीने फक्त आईबापाकडे पाहिलं आणि निर्णय बदली केला. निर्णय बदली केल्याच्या नंतर समोरच्या पिलावरी खवळल्या गेल्या, कारण त्यांच्या हातातली शिकार जाणार होती. फक्त ते म्हणले आता ते हमरी तुमरीवरती आले. पोरीच्या बापाला म्हणलं माझा फोन जोडून द्या आणि सगळ्यांच्या घोळक्यात स्पीकर ऑन करा आणि सांगा नवनाथ महाराज गट बोलतोय म्हणून. एकच वाक्य बोललो, जर पोरीच्या घरच्यांना हात लागला तर संध्याकाळपर्यंत किती गाड्या घेऊन उतरेन मी तोपर्यंत सांगता येत नाही, आणि परत काय होईल त्याला सर्वस्वी जबाबदार तुम्ही असाल. नशीब इतकं चांगलं मायबापानो, संध्याकाळी माझा 7-8च्या दरम्यान फोन वाजला, तो फोन त्या पोरीच्या बापाचा होता आणि पोरीचा बाप तिकडून ढळ ढसा रडायला लागला.
रडला पोरीचा बाप आणि सांगितलं, महाराज वाचली पोरगी महाराज, एक शेवटचा प्रयत्न केला, तुमच्या कीर्तनाचं प्रबोधन ऐकलं होतं म्हणून शेवटचा प्रयत्न केला महाराज, पण वाचली पोरगी, आयुष्यभर हा पोरीचा बाप तुमचे उपकार विसरणार नाही. यदा कदाचित जर कधी नगरला आले ना महाराज, पाईपलाईन रोडला राहतो आम्ही, सेवा करण्याची संधी द्या गरीबाला, असं म्हणून ढस ढसा त्या पोरीचा बाप रडला. दादा काय साध्य करणार आहे तुम्हाला माळकरी बनून? जर हे जर साध्य होत असेल ना, ही प्रकरण जर आपल्या हातून जर महागारी येत असेल तर आपण कार्यक्रम करतो, ही आपली वापसी आहे महाराज. पण बऱ्याचदा लोकांना खरं खरं पटत नाही, म्हणून हिंदू धर्म श्रेष्ठ आहे रे दादांनो. आपला जन्म हिंदू धर्मात झाला ना, फार मोठ्या कुळात आपण जन्माला आलोय. फक्त काही पैशासाठी धर्म बदली करू नका. आता लय जमाती फिरायला लागल्या गाड्या धर्म बदली करायला ना, आपली लोक बदली व्हायला लागले. धर्मवीरांनी त्या काळात जर धर्म सोडला असता ना दादा, तर काही मिळालं असतं, पण धर्म नाही सोडला, स्वतःचा जीव सोडला. म्हणून हिंदू धर्म एवढा श्रेष्ठ आहे. चौथी आणि अति महत्वाची गोष्ट, संपलं कीर्तन 5 मिनिटात आपलं, गोमातेची सेवा करा. गौवा से क्या नाता है, गौवा हमारी माता है. गाय जर तुमची माझी माय असेल तर याच हिंदुस्थानात 40,000 कत्तलखाने, किती कत्तलखाने? 40,000. जर एक गाय कापली जात असेल ना तर 40,000 गाया कापल्या जातात. किती कापल्या जातात? 40,000. मायबापानो, आपण हिंदू म्हणून जर जन्माला आलो असेल ना, गाईला चारा टाकायला चारा नसेल टाकू नका, पाणी पाजायला पाणी नसेल पाजू नका, पण 4 पैशाला लाचार होऊन आपली गोमाता कसायाच्या दावणीला बांधू नका. सत्य घटना सांगतो मी तुम्हाला आत्ताची, आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. दिवाळीच्या अगोदर तुम्ही एक प्रसंग ऐकला असेल, आपल्या राळेगण थेरपाळ जवळा परिसरातून नगरच्या कुरेशी नावाच्या एका कसायानं 52 वासरं भरली होती माऊली दादा एका टेम्पोमध्ये. किती भरली होती? 52. सत्य घटना सांगतोय, भाकड कथा सांगण्याकरता तुमच्या पुढे उपस्थित नाही दादा, बारकाईने ऐका, तुम्ही ऐकताय म्हणून सत्य घटना सांगतो, तुमचे डोळे उघडतो ऐका. 52 वासरं त्या ठिकाणी गाडीमध्ये भरली. मला त्याच दिवशी पुण्याला बावधनला कीर्तन होतं आणि मी दुपारी 1 वाजताच निघालो होतो, 6 ते 8 कीर्तन असल्यामुळे ट्रॅफिकच्यामुळं. आणि मला बरोबर 2 वाजता एक फोन आला दादांनो. किती वाजता फोन आला? तेव्हा माझी गाडी रांजणगाव कारेगाव पास करून पुढे निघालेली होती. 2 वाजता फोन आला, महाराज धर्म कार्य करतोय आपण सगळे मिळून, गाडी अडवायची महाराज राळेगण सिद्धीमध्ये, काय करता येईल का? मी म्हणलं, मी नेमका कार्यक्रमाला आलोय, पण मी आम्हाला शिकवायला जे सर होते ना, अण्णा हजारेंबरोबर जे सर असतात ना, त्या सरांचं नाव आहे सुभाष पठारे सर. काय नाव आहे त्या सरांचं? सुभाष पठारे सर. आबांना फोन केला, म्हणलं आबा गाडी येते अशी अशी, अडवायचा प्रयत्न करा राळेगण सिद्धीच्या चौकात. पठारे सर 10-15 लोक घेऊन राळेगण सिद्धीच्या चौकात, पण 2 कसायांची हिंमत पाहना, अंगावरती गाडी घालण्याचा प्रयत्न केला, गाडी नाही थांबवली. गाडी पारनेर फाट्याच्या दिशेने निघाली, 25 पोरं आपली तिथं उपस्थित, गाडी नाही थांबवली. गाडी वाडेगावांच्या चौकात गेली आणि वाडेगावांच्या चौकातून युटर्न गाडीनं केला. मसना फाट्यावरती आपल्या पोरांना अलर्ट व्हायला सांगण्यात आलं. गाडी पुढच्या टेम्पोला धडकली आणि म्हणून गाडी थांबली. आपल्या पोरांनी ते कसाई गाडीतून खाली उतरवले आणि कुत्रीच्या ऐगत तुडवले.
कार्यक्रम सगळ्या महाराष्ट्रात जातोय तरी सुद्धा एक टोकाचं परत वाक्य बोलतो. आपल्या पोरांनी त्यांना गाडीतून खाली उतरवले आणि कुत्रीच्या ऐगत तुडवले. नाही कळलं का तुम्हाला? माझा बोलण्याचा रोख नाही कळला का? आपल्या पोरांनी त्यांना गाडीतून खाली उतरवले, कुत्रीच्या ऐगत इतके मारले, इतके मारले की ते म्हणले आम्ही परत हे धंदे करणार. पण हिंदूंना तुमची माझी एक वाईट सवय. कोणती सवय सांगू का? काहींनी मोबाईल काढले माऊली दादा, आणि मोबाईल काढल्याच्या नंतर त्याचा व्हिडिओ शूट केला, त्या कसायांना मारतानाचा तो व्हिडिओ व्हायरल झाला. व्हायरल झाल्याच्या नंतर पारनेर पोलीस स्टेशनला तो व्हिडिओ आला आणि पिंपळनेर क्षेत्रातला एक पोरगा आहे, तो माझा परम मित्र आहे. आता कार्यक्रमाला इथं उपस्थित राहणार होता पण वेळेप्रसंगी येताना आलं. त्याचं नाव आहे शैलेश गाजरे पाटील. सुभाषराव गाजरे पाटलांचा तो पुतण्या आहे आणि शैलेश गाजरे पाटील त्याचं नाव आहे. पुणेवाडीचे 4 पोरं पकडले आणि त्या पोरांना सेशन कोर्टातून जामीन झाला. 4.5 महिने आपले पोरं जेलमध्ये होते. किती महिने जेलमध्ये होते? 4.5 महिने. आता माझा प्रश्न आहे तुम्हाला सगळ्यांना, ते पोरं 4.5 महिने जे जेलमध्ये गेले ते स्वतःच्या कुटुंबासाठी गेले का? बोला, कुटुंबासाठी गेले का? कशासाठी गेले? काय वाचली पाहिजे म्हणून? लय पोटतिडकीने बोलतोय बरं का, बारक्या नाही का, 2-3 मिनिटं फक्त. काय वाचले पाहिजे म्हणून गेले? गाय वाचली पाहिजे. मग आम्ही एक मध्य काढला. जर राळेगणला आले ना कधी तर पद्मावतीचं मंदिर उजव्या बाजूला आहे आणि डाव्या बाजूला एक बंगला आहे, त्याच्यावरती लिहिलेलं आहे नाव आई निवास आणि एका बाजूला नाव लिहिलंय विश्वनाथ शेठ. काय नाव लिहिलंय? विश्वनाथ शेठ. दिवाळीच्या नंतर 7 तारखेला माझं तिथं वर्ष श्राद्धाचं कीर्तन आणि सगळे त्या गावचे सगळे लाभेशराव आवटीन ते सगळे सरपंच मंडळी तिथं उपस्थित, सुरेश पठारेजी हे बाकीचे सगळे आबा सर सगळे उपस्थित. आणि त्या दिवसापासून आम्ही एक पण केला. पण त्या कार्यक्रमातच मी शपथ अशी खाल्ली की म्हणलं सर आपले पोरं जे जेलमध्ये गेले ते काय वाचली पाहिजे म्हणून गेले? गाय वाचली पाहिजे. आणि कसायांना आपल्या शेतकऱ्यांनी ते गोवंश विकले त्यांना काय मिळतोय म्हणून? काय मिळतोय म्हणून? मग त्या दिवसापासून शपथ खाल्ली मायबापानो. आम्ही कार्यक्रमातून सरांना म्हणलं भीक मागायला चालू करू. काय मागायला चालू करू? भीक मागायला. आणि आम्ही प्रत्येक कार्यक्रमात भीक मागतो. आताच त्या दिवशी आमचा जवळ्याला वर्ष दादा पटऱ्यांचे ते कार्यक्रम झाला आणि त्या लोकांनी 20-22 हजार रुपये जमा करून दिले. ते पैसे कशा करता बारकाईने ऐका बरं का. जर आम्हाला फोन आला ना, महाराज ढवाणवाडीत एका गाईचा कसायाला सौदा झालाय आणि 7,000 रुपयाला जर तुमची गाय जर विकली असेल ना तुम्ही कसायाला, आम्हाला जर फोन आला ना तर आम्ही शेतकऱ्याला म्हणतोय 7,500 घे, पण तुझी गाय कसायाला न जाता आम्हाला दे ना, आम्ही ती गोशाळेत सोडतो. संकल्प कसा आहे गाववाले? संकल्प कसा आहे? याच्यातून दोन गोष्टी साधल्या जातात. कोणत्या? पहिली गोष्ट, ज्या शेतकऱ्याला पैशाची गरज आहे म्हणून ते गोवंश विकतात त्यांना काय मिळतोय?
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आपले पोरं जेलमधून जाण्यापासून वाचतात, वाचतात की नाही वाचतात? मग मला सांगा, आणि त्या दिवाळीपासून आतापर्यंत कालच्या तारखेपर्यंत आम्ही 122 गायांचे प्राण वाचवले. किती गायांचे प्राण वाचवले? 122 गायांचे प्राण वाचवले. 100 पैकी 100 गाय आम्ही नाही वाचू शकत. तुम्ही दिलेले 500 रुपये असू द्या, 100 रुपये असू द्या, 1000 रुपये असू द्या, हे आम्हाला लाखाच्या बरोबर आहेत. दादा, सत्य संकल्पाचा दाता नारायण या न्यायाप्रमाणे कुटुंबासाठी प्रत्येक जण जगतोय. आज जर तुम्ही दोघ जण जर निघोजला मिसळ खायला गेले ना, मिसळ खायला तर 300 रुपये खर्च आहे मिसळीचा. किती? 300. किती जणांचा? जर चौघ जण जर हॉटेलला जेवायला गेले ना विकास दादा, तर 1000 रुपये खर्च येतो. किती खर्च येतो? 1000 रुपये. अरे तुमच्या दोघांच्या मिसळचा पैशाचा खर्च आमच्यापर्यंत सुपूर्द करा. जर एखादी गाय जर वाचली ना त्या पैशातून, आयुष्यभर सांगाल मी कष्टाने कमवले 200 रुपये आणि त्यातून एक गाय वाचली म्हणून आयुष्यभराचा पुण्याचा संचय तुम्हाला झाल्याशिवाय राहणार नाही. पुढचं एक वाक्य टोकाचं बोलतो ऐका, पण हे दिलेल्या पैशाचा योग्य विनियोग जर केलेला दाखवला नाही, जर हे कार्यक्रम ऐकून गेल्याच्यानंतर तुम्ही जर आम्हाला पैसे गोळा करून दिले आणि जर पुढच्या कार्यक्रमात जर यदा कदाचित आपली भेट झाली तर आमच्या कॉलरला हात लावून विचारायचं, महाराज ढवणवाडीच्या कार्यक्रमामध्ये तुम्हाला एवढे पैसे गाय वाचवाय म्हणून गोळा करून दिले ते त्याचं काय केलं? योग्य विनियोग केलेला जर दाखवला नाही तर नवनाथ महाराज गट उद्यापासून फेटा बांधायचं सोडून देईन. आपण करत असलेल्या कामावरती एवढी श्रद्धा आहे महाराज आपली, एवढी भक्ती आहे आपली, मग परिपक्वतेनं. दरारा कशाला म्हणतात सांगू का तुम्हाला? जर यदा कदाचित तुमच्या गावातून जर एखादी कसायाची गाय जर गेली ना, गाडी गाया भरलेली गाडी जर चालली माऊली दादा, आणि रात्रीचा प्रसंग असेल ना, मी जर कीर्तनावरून घरी जात असेल ना, त्याने जर माझी गाडी जर पाहिली ना, कसायानं किती गाया भरलेल्या असू द्या, तो जागची जाग्यावर गाडी सोडितो आणि पळून जातो. हा आपण संप्रदाय तयार केलेला दरारा आहे, हा आपण तयार केलेला दरारा आहे महाराज. म्हणून तुका म्हणे सत्य सांगो येवो तर रागे येती ते या न्यायाप्रमाणे. जर आपल्याला या संकल्पात सहभागी व्हायचं असेल, माझे पूर्वपरिचित सगळी मंडळी मौल्यवान या ठिकाणी उपस्थित आहे, ही इथे येऊन बसतील. तुमचे 100 रुपये असू द्या आम्हाला लाखाच्या ठिकाणी, 500 रुपये असू द्या लाखाच्या ठिकाणी, 1000 रुपये असू द्या लाखाच्या ठिकाणी, कुटुंबासाठी प्रत्येक जण जगतोय गड्या, प्रत्येक जण जगतोय. पण कधीतरी या धर्मकार्यामध्ये सहभागी व्हा. वेळ संपली माझी, झालेली सेवा पुनश्च एकदा सर्वांच्या चरणी समर्पित करतो. तुम्ही सगळे मायबाप श्रोता मंडळी, तरुण वर्ग, कानिफनाथ त्या ठिकाणी ट्रस्ट मंडळ असेल आणि संपूर्ण तरुण मंडळी या ठिकाणची आजूबाजूच्या परिसरातले उपस्थित झाले, तुमच्या सगळ्यांच्या अंतःकरणापासून धन्यवाद प्रकट करतो. ज्यांच्यामुळं मला या ठिकाणी येण्याचा योग आला ते आमचे उमेशजी ढवण आणि संपूर्ण त्यांची तरुण मंडळी मित्र परिवार असेल, सर्वांच्या चरणी या ठिकाणी सेवा समर्पित करत असताना माझ्या मायबापा चरणी सेवा समर्पित करतो. गायक मंडळी आपण फार सुंदर साथ केली, तुमच्या अंतःकरणापासून धन्यवाद. मृदंगाचार्य आपण फार सुंदर साथ केली, तुमच्या अंतःकरणापासून धन्यवाद.
साऊंड सिस्टमवाल्यांनी फार सुंदर साथ दिली, त्यांच्या अंतकरणापासून धन्यवाद व्यक्त करतो. कारण दादा तुझे 8 मशनी, 4 मशनी आता आम्हाला दिसत्यात, पण भविष्यात पांडुरंगाला प्रार्थना करतो की या दादाच्या 4 मशनीच्या 8 मशनी होऊ दे आणि तो सुख सोहळा पाहण्याकरता आम्ही उपस्थित राहू दे. धन्यवाद व्यक्त करतो तुमचे परत एकदा, तुमचे श्रोतावर्ग तुमचे परत एकदा धन्यवाद असे व्यक्त करतो की गुलाबाच्या फुलाप्रमाणे टवटवीत राहिले, सूर्यफूल काय कोणाचं झालं नाही, म्हणून तुमचे पुनश्च एकदा धन्यवाद व्यक्त करतो. विनेकरी बाबा आपल्या अंतकरणापासून धन्यवाद. चोपदार दादा तुम्ही आदबणारी सगळी मंडळी, यूट्यूब चॅनल ज्यांचा आहे ते त्या ठिकाणी वारकरी व्यासपीठ यूट्यूब चॅनलचे मालक आमचे परम मित्र त्या ठिकाणी विकास दादा फार श्रीगोंद्यावरून कष्टोपपर्यंत उपस्थित झाले, तुमच्या अंतकरणापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि याच ठिकाणी थांबतो.